काही करत असेल तर आपल्याला आवडतं. आणि तेच बाळ मोठं झाल्यानंतर, तेच बाळ जर मोठं झाल्यानंतर त्याच्या कृती गावात जाऊन करावं लागलं तर ते आवडेल का? नाही. संत मीराबाई मोठ्या होऊ लागल्या, भजन करत राहिल्या. भजन करता करता गावातल्या मंदिरात, गल्ली बोळ्याने सगळीकडे त्या भजनामध्ये दंग होत फिरत असायच्या. ज्यावेळेस फिरत असायच्या ही बातमी आपल्या वडिलांना कळते, त्यावेळेस ते वडील रागवतात की राजाची मुलगी असून गावगाव फिरते, गावात फिरते आणि गल्ली बोळ्यात फिरते, राजाची मुलगी फिरते, गावातली लोक मला नाव ठेवतील. म्हणून राजाने सांगितलं, आईजवळ निरोप दिला, संत मीराबाईंच्या आईजवळ निरोप दिला का जा त्यांना सांगा की ते नामचिंतन बंद करा. मीराबाईंनी सांगितलं, आता देह जाईल किंवा राहील पण पांडुरंग दृढ भाव, कारण भगवंताला अखंड चिंतामध्ये स्मरलंय तोच भगवंत. कारण चित्तामध्ये सदैव त्या भगवंताला स्मरण करत होत्या, त्याच भगवंताला आपला पती मानत होता, आपला भाऊ मानत होता, आपले वडील मानत होत्या, माझी आई सुद्धा मानत होत्या. इतकं एकरूप जीवन त्या भगवंताशी झालेलं होतं. असं झालेलं जीवन ज्यावेळी वडील सांगताय की आता भक्ती करू नका, कारण आता वय विवाहाचं झालेलं होतं, विवाह करायचा होता, परत असे गावगाव फिरत असल्यावर कुणी लग्न करेल का? नाही करणार. मग त्या वडिलांनी सांगितलं, एक तर भक्ती बंद करा, नाहीतर विषाचा प्याला घ्या. आईजवळ विषाचा प्याला दिला आणि सांगितलं, मीराबाईंना सांगा की भक्ती बंद करा, ते नामचिंतन बंद करा, नाही तर विषाचा प्याला घ्या.
विष का प्याला राजा जी ने भेजा, क्या प्याला राजा जी ने भेजा, पिवत पिवत मीरा हाची रे, पिवत पिवत मीरा हाची रे, पग घुंघरू बांध मीरा नाची, पग घुंघरू बांध मीरा नाची रे, पग घुंघरू बांध मीरा नाची.
तो विषाचा पेला ज्यावेळेस मीराबाईंजवळ आणलेला आहे तर मीराबाईंना विषाचा पेला गेला. आपल्याकडे सांगितलं असतं आपण काय केलं असतं बायांनो, काय केलं असतं आपण? आपण.